नमस्कार, संध्या किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मुखवासची रेसिपी आहे. एक वाटी कच्ची बडीशेप, अर्धी वाटी धनाडाळ घ्यायची आहे, पांढरे तीळ घेतलेले आहेत, जवसच्या बिया घ्यायच्यात, खडीसाखर, ओवा घ्यायचा आहे आणि मगजच्या बिया घ्यायच्यात आणि लोखंडाच्या कढईमध्ये भाजून घ्यायचं आहे आपण हे. सगळ्यात आधी मी बडीशेप घातलेली आहे, त्याच्यानंतर जवसच्या बिया घालायच्यात, ओवा घालायचा आहे आणि पांढरे तीळ घालायचे आहेत. ओवा आणि पांढरे तीळ भाजताना जास्त असे तडतड तडतड आवाज आला पाहिजे आणि मंद गॅसवर भाजून घ्यायचं. पावसाळ्यामध्ये बडीशेप ही खूप सादळलेली असते, छान भाजून घ्यायची आहे. पचनशक्तीसाठी हे सगळं जे साहित्य घेतलेलं आहे ते खूप चांगलं आहे आणि पांढरे तीळ आणि मगजच्या बिया हे हाडांसाठी पण उपयुक्त आहे. असं आपण खाल्लं जात नाही काही याच्यामधलं. तर बडीशेप सगळं भाजून झालं की मग नंतर आपण गॅस बंद करायच्या वेळेस मगजच्या बिया घालायच्यात आणि कढईमध्येच गॅस बंद करून आपण हे सगळं त्याच्यामध्येच ठेवायचं आहे. आणि आता मी थंड झाल्यानंतर बाउलमध्ये काढून घेते. मग त्याच्यामध्ये आपण खडीसाखर आणि धनाडाळ घालायची. धनाडाळ भाजलेलीच आहे, त्यामुळे ती भाजून घ्यायची नाही. ही रेसिपी आमच्या नाशिकच्या आत्यांची आहे. त्यांची फरमाईश होती की ही रेसिपी मी पोस्ट करावी. त्यांनी जशी सांगितली त्याचप्रमाणे बनवली रेसिपी मी आज बनवली आणि मला कळालं आज नेमका त्यांचा वाढदिवस आहे. तर आत्यांना वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा. आणि आता आपला मुखवास तयार आहे. मुखवास तयार झाल्यानंतर, थंड झाल्यानंतर याच्यामध्ये खडीसाखर घालायची. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू